थेट जाणार आहोत तुळजापूर मंदिरामध्ये, जिथे अर्जुन गोडगे हे आमचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. तसंच शेगाव मंदिराबाहेर Amol Gawande हे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. सगळ्यात आधी Amol Gawande तुमच्याकडे येते. सध्या शेगावच्या मंदिराबाहेरही जोरदार गर्दी आपल्याला पाहायला मिळत असेल, भाविक मोठ्या संख्येनं जमले असतील. किती संख्या जी आहे ती दरवर्षी पाहायला मिळते आणि यावर्षी वाढताना दिसतीये?
नक्कीच नवीन वर्षाचा संकल्प करण्याकरता आणि गेल्या वर्षाचे गजाननाला साकडे घातलेले असताना मोठ्या प्रमाणावर शेगाव विदर्भाची पंढरी म्हणून, मिनी पंढरी म्हणून ओळखले जाणारे श्री संत गजानन महाराजच्या मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक दाखल झालेले आहे. 4 दिवसापासून सगळ्या लाखाच्या सुट्ट्या होत्या आणि सुट्ट्याच्या या रशमध्ये मोठ्या प्रमाणात जे भाविक भक्त आहेत गेल्या 4 दिवसापासून शेगावच्या विदर्भ पंढरीमध्ये दाखल होत आहे. एकंदरीत रोजचं या मंदिरामध्ये 25,000च्या वर भाविक भक्त दर्शन घेत असतात. याकरिता प्रशासनाच्या वतीने सुद्धा मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त करण्यात आलेला आहे. व्यवस्था सुद्धा भक्तांची करण्यात आलेली आहे आणि संपूर्ण जे 31 डिसेंबरच्या सर्व भाविक भक्तांना दर्शन घेण्यात यावं याकरता प्रशासनाच्या वतीने आज रात्रभर मंदिर खुलं राहणार आहे. आपण पाहू शकतो कशा प्रकारे सकाळपासूनच आज भाविक भक्त मोठ्या प्रमाणात गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्याकरता शेगावमध्ये दाखल होलेले आहे.
आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये, तुमच्याकडनं अधिक माहिती या संदर्भातली आम्ही घेणारच आहोत.
सकाळपासून ही गर्दी.
मात्र आता तुळजापूर मंदिराबाहेरून जातोय कारण अर्जुन गोडगे तिथे उपस्थित आहेत. अर्जुन, सध्या तुळजापूर मंदिराबाहेर सुद्धा प्रचंड गर्दी झालेली पाहायला मिळते आणि मोठ्या संख्येनं भाविक दाखल होत आहेत.
सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी व नव्या वर्षाचे स्वागत करण्यासाठी पंढरपूरमध्ये भाविक भक्त मोठ्या संख्येने दाखल होत आहेत. तुळजापूरमध्ये भाविक भक्त मोठ्या संख्येने दाखल होत आहेत. यामुळे व्यवसाय वाढही झालेली आहे. आपण प्रत्यक्ष व्यावसायिकाशी बातचीत करूया. मावशी, कसं आहे काय?
काय करायचं तुळजापुरामध्ये जगाचा? आम्हाला आमच्या पाठीशी उभा राहा, राणादादा गोरगरिबाच्या पाठीशी उभा राहा. गाणं गाणं म्हणायला आहे का?
म्हणा की, म्हणा लवकर.
पौर्णिमेच्या राती मधल्या, पौर्णिमेच्या राती बाई मधल्या आणि माझं तन मन हरवलं.
नक्कीच अर्जुन, अतिशय सुंदर असा अभंग सादर केला जातोय, मात्र आपल्यापर्यंत आवाज नीट पोहोचत नाहीये. थेट शेगाव मंदिराबाहेर जाऊयात. Amol Gawande आमचे प्रतिनिधी सध्या तिथे उपस्थित आहेत. अमोल, आपल्यापर्यंत आता आवाज व्यवस्थित येत असेल आणि आपलाही आवाज आमच्यापर्यंत व्यवस्थित येईल अशी अपेक्षा व्यक्त करते. कशा पद्धतीत शेगावच्या मंदिराबाहेरची स्थिती आहे आम्हाला दाखवाल?
नक्कीच शेगावच्या मंदिराबाहेरची ही परिस्थिती आहे. मोठ्या प्रमाणावर सकाळपासून भाविक भक्त शेगावमध्ये दाखल होत आहे.
सततच्या नाताच्या सुट्ट्या आणि नवीन वर्षाचे स्वागत करण्याकरता भाविक भक्त मोठ्या प्रमाणावर शेगावच्या विदर्भाची पंढरी म्हणून समजल्या जाणारे संत शेगावच्या गजानन महाराजच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी दाखल होत आहे. मोठ्या प्रमाणावर इथं मंदिराच्या वतीनं एक व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि आज 31 डिसेंबर शेवटचा वर्षाचा शेवटचा रात्र असल्यामुळे मंदिर ही 24 तास खुले राहणार आहे. उद्यासुद्धा 1 जानेवारीला नवीन वर्षाचा संकल्प करण्याकरता मोठ्या प्रमाणावर विदर्भातील किंवा राज्यातील भाविक भक्त मंदिरात दाखल होणार आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद Amol Gawande या संपूर्ण माहितीसाठी. तसंच तुळजापुरातनं आपल्या सोबत होते अर्जुन गोडगे, आपलेही आभार या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तुर्तास इथे घेतो एक छोटासा ब्रेक, पाहत रहा NDTV Marathi.
हे आहे NDTV आणि आपण पाहत आहात NDTV Marathi.